तानाजीराव पाटील यांच्याकडून वह्यांचे वाटप, आमदार सुरेश खाडे यांच्या प्रेरणेने उपक्रम. मिरज पूर्व भागाचे युवा नेते, सलगरेचे माजी लोकनियुक्त सरपंच व सत्ताधारी गटाचे नेते तानाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संकलित पाच हजार वह्यांचे गरजू विद्यार्थ्यांना वाटप केले. माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रेरणेने सलगरेच्या विद्यमान लोकनियुक्त सरपंच व माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्रीताई तानाजीराव पाटील यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम घेण्यात आला. तानाजीराव पाटील यांच्या मिरज बेळंकी येथे तानाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वह्यांचे वाटप करताना मान्यवर हारतुरे वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ न आणता भेटवस्तू म्हणून वह्या पुस्तके आणाव्यात असे आवाहन केले होते. गरजू विद्यार्थ्यांना मदत व्हावी हा उद्देश होता. या संकल्पनेला प्रतिसाद देत मिरज तालुक्यातून तानाजीराव पाटील प्रेमींच्या माध्यमातून पाच हजार वह्या संकलित झाल्या. त्याचे वाटप संपूर्ण मिरज पूर्व भागातील विविध गावामध्ये केले. एरंडोलीचे माजी उपसरपंच आत्माराम जाधव, सलगरेचे उपसरपंच रमेश चाळके, सचिन निंबाळकर, राहुल जाधव, अक्षय गिड्डे, गोटू हारगे, अनिकेत जाधव, राकेश माळी, बंडू खोत, विशाल धोत्रे, आशुतोष आवळकर उपस्थित होते.